की ह्या हा आरोपी त्यावेळेस हे सुट्टीवर होते, यांचा त्या ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग काहीही नव्हता ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग काहीही नव्हता. ज्या सेक्शनमध्ये बेलेबल आहे त्या आरोपींना त्याच दिवशी जामीन द्यावा लागतो, त्यांना त्याच दिवशी जामीन द्यावा लागतो. कारणांमध्ये प्रामुख्याने की त्यांनी हे कोणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे, तसेच ससून हॉस्पिटलचे काही C C T V footage आहे ते त्यांना जप्त करायचे होते आणि त्यात यांचा सहभाग काय आहे, किती आहे हे सगळं निष्पन्न करायचं होतं. हे पाहत असताना आम्ही न्यायालयाला या ठिकाणी सांगितलं होतं की ह्या हा आरोपी त्यावेळेस हे सुट्टीवर होते, यांचा त्या ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग काहीही नव्हता आणि जे सेक्शन यांना लागलेले आहेत ते सर्व सेक्शन बेलेबल सेक्शन आहेत. बेलेबल सेक्शनमध्ये न्यायालयाला पी सी देता येत नाही, पोलिसांना पी सी घेता येत नाही आणि ज्या सेक्शनमध्ये बेलेबल आहे त्या आरोपींना त्याच दिवशी जामीन द्यावा लागतो. परंतु पोलिसांनी रिमांड रिपोर्टमध्ये जाणून बुजून या ठिकाणी चारशे सदुसष्ट कलम फोर्जरीचं कलम लावलेले आणि ते गृहीत धरून न्यायालयाने आज पोलिसांचे आणि आमचे आर्ग्युमेंट धरून तीस तारखेपर्यंत या प्रकरणात पोलीस कस्टडी ग्रांट केलेली आहे.
सर, कि, किती दिवसांची?